स्टोरीटेलच्या सगळ्या रसिकांचं पुन्हा एकदा स्वागत. संदीप खरे रेअरली हर्ड, अर्थात संदीपच्या खूप कमी ऐकल्या गेलेल्या कविता आपण ह्या सर्व एपिसोड्समध्ये, भागांमध्ये ऐकणार आहोत. आणि अर्थातच त्या अनुषंगाने, त्या निमित्ताने खूप मस्त गप्पा होत आहेत संदीप, मजा येते.
मजा येते.
<laughs>
मला असं वाटतं की या विषयावर एवढं प्रदीर्घ मी कधी यापूर्वी बोलल्याचं मला आठवत नाहीये.
वा.
म्हणजे फार टिपिकल प्रश्नांवरती बोललं जातं अनेकदा, पण मजा येते मस्त.
वाव
त्यानिमित्ताने आपल्या गप्पांमधनं एकातनं एक संदर्भ निघतायत.
वा. मला ना प्रकर्षाने तुझ्या सगळ्या कविता, आता हे भाग आपण करायचे म्हणून काही कविता मी वाचल्या, सगळी पुस्तकं नजरेखालून घातली, तेव्हा सातत्याने एक गोष्ट जाणवते, ती म्हणजे तुझं संगीतावरचं प्रेम. आणि आपण मगाशी जसं म्हणत होतो की आपल्या अगदी लहानपणीची जी वर्ष असतात त्या दरम्यान आपली जी जडणघडण झालेली असते, जे संस्कार कळत नकळत झालेले असतात, त्याच्याशी आयुष्यभराचा आपला कनेक्ट असतो.
हा हा हा, बरोबर आहे.
म्हणजे मला सांगशील ना, विचारशील तर माझी आई गायिका आणि ती सगळा दिवस तिचा आमच्या दोघींच्या मागे जायचा, मी आणि माझी बहीण, शाळा आहे ते आणि वडिलांचं काही ना काहीतरी असायचं, तर ती पहाटेचा रियाज करायची.
हा हा.
तर तिचे पहाटेचे काही विशिष्ट रियाजाचे राग होते.
हम्म हम्म
जौनपुरी होता, भैरव होता, आणि ते कधीही ऐकले तरी मला आईचा रियाज आणि कधीतरी मी रांगत जाऊन तिच्या मांडीवर डोकं ठेवून तिचा रियाज ऐकायची, हे सगळ्या येतातच येतात आठवणी.
हम्म. ते हो, अगदी
ललत होता त्यामध्ये राग.
खरं आहे.
तर असं हीच काहीशी आवड म्हणा किंवा लगन म्हणा संगीताविषयीची मला तुझ्या सगळ्या कवितांमध्ये दिसते. आणि त्याचं सगळ्यात मोठं रिफ्लेक्शन म्हणजे तू तुझ्या कवितांना संगीत देतोस किंवा चालीत सुचते. मगाशी पण तू एक उल्लेख केलास, विजय टॉकीजच्या पायऱ्यांवर तुला एक सुचलेली कविता जी चालीत येते, हे पण फार कमी क्वचित कवींच्या बाबतीत घडतं, जसे नलेश पाटील होते.
हा हा, चालेल. हो, नलेश सर असंच गात गात म्हणायचं.
तर आता तू आजोबांची कविता होते तर ते गायल्याशिवाय म्हणायचेच नाहीत नरेश सर.
हो हा, म्हणायचेच नाहीत.
आता तू आजोबांची कविता ऐकवलीस, आजोबांचं आणि संगीताचं आणि तुझं जे एकत्रित नातं तू ऐकवलंस.
हा, मी ना जे काही किंचित गातो तर ते सगळं लहानपणीचे संस्कार आहेत आणि रेडिओ किंवा या ज्या गोष्टी आहेत त्या.
हम्म. हम्म.
तर तू म्हणतेस तसंच मला कधीही 418 शनिवार पेठ असं म्हटलं की ते सगळे ठेवलेले तबले, तानपुरे, व्हायलिनची केस हे सगळं डोळ्यासमोर येतं. आणि मी मगाशी म्हणलं तसं पहिल्या भागामध्ये की एक अखंड मैफिल चालूच असायची वरती.
तर हे काही मुद्दामून आता आपण हे संस्कार करून घेऊ म्हणून कुठले संस्कार होत नाही.
हं, हं.
हे आपोआप उठता बसता झोपेमध्ये झालेले संस्कार आहेत तुमच्यावरती. आणि म्हणून मला असं वाटतं की मी चांगला गायक होऊ शकलो असतो किंवा गातो मी अजूनही, पण मी आता गातो ते बेसिकली कविता गातो.
हं, हं.
पण माझ्या आजोबा मला काय म्हणायचे, तू शास्त्रीय शिक किंवा या प्रकारे. पण मला ती आवड नव्हती. मला असं वाटतं की शास्त्रीय संगीत शिकायला एक पिंड लागतो माणसाचा, कारण ते काही असं येता जाता करायची गोष्ट नाही आहे.
हं, हं.
आणि कविता ही पूर्ण वेळ म्हणजे काय म्हणतात की झपाटून टाकलेलं असल्यामुळे कुठलीही कला ही संपूर्ण लाईफ टाईम गोष्ट असते.
अगदी.
चित्रकला असो, संगीत असो किंवा लेखन असो, जे काही असेल ते.
तपश्चर्या आहे ते.
सो जाता जाता इथे शेकहँड केलाय, तिथे शेकहँड केलाय, तर ते एक मजा म्हणून गाणं हे मी खूप पूर्वीपासून केलं आहे, करतो आहे. कॉलेजमध्ये गायलो आहे, गॅदरिंगमध्ये गायलो आहे. तर हे सगळं छान आहे. पण कवितांचं म्हणशील तर ते आपोआप सुचलेल्या कविता आहेत. कारण याला चाल देतो असं म्हणून काही पेटी घेऊन मी चाल दिली नाही. त्या गुणगुणत आलेल्या कविता आहेत.
हं. हं.
की या शनिवारी कोणी माझा नाही अन मी कोणाचा नाही, असं मी कॉलेजमधनं येताना म्हणत होतो सायकलवरती, या शनिवारी कोणी माझा नाही.
<laughs> या शनिवारी. <laughs> Okay.
So by the time I reach home, दिवस असे की कोणी माझा नाही अन मी कोणाचा नाही.
माझा
तर तू बघशील तर या चाली काय, की मन तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात, मन नाजूकशी मोती माळ.
जाईच्या गळ्यात नाजूक अशी मोती माळा तुझ्या नाजूकशा गळ्यात. बरोबर ना?
हा,
<laughs>
तर या सगळ्या तू बघशील तर शब्द नेणाऱ्या चाली आहेत.
हं, हं.
Sample complete. Ready to continue?